उचल बघू दे, उचल उचल. केवढा मोठा डांग्या. अरे डांग्याच भेटलाय. नदीत पिल्ल सोडली जाते. पण काय होतं,
पकडलाय पकडलाय. वा.
तर मित्रांनो ही जुनी पाण्याची वाट आहे आणि हातात काय घेतलेले आहे ते बघा, त्या काट्या दोन दोन तीन काट्या आहेत तिघांच्या. आणि ती गरीची पिशवी, त्याचं आहे साधन, ते सांगणार नाही आधी काय आहे, नाही तर तुम्ही म्हणाल काय पण करताय म्हणून, कारण तुम्ही कमेंट्स वेगवेगळ्या टाकाल म्हणून मी उगाच बोलत नाही काय आहे ते नेमकं.
खाली गेल्यावर
तर पावसामुळे काय आलंय, झाडी हिरवी दाट आणि गडद झालेली आहे.
ऊन पडला.
पाऊसच तसा पडतोय, कारण ऊन पण थोडा पडतो आणि पाऊस पण. कोल्याचं लगीन म्हटलं जातं त्याला. ऊन आणि पाऊस जो एकदम येतो ना त्याला म्हणतात कोल्याचं लगीन लागताय असं तो म्हटलं जातं.
खेकडी पकडायला जाते.
तर खेकडी पकडण्याचं हे साधन आहे आणि ह्या साधन घेऊनच आता आपण खेकडी पकडणार आहोत. ऊन पडतंय आणि आता बघतोय आपण की आजूबाजूला उंच उंच या पोफळीच्या बागा आणि त्या बागांमधून ही वाहणारी आमची नदी, तिचं नाव आहे जोग नदी. आणि इथून आपण सुरुवात करणार आहोत. तिकडे खाली जाणार आहोत, जरा खाली इकडे पाणी असेल. त्याच्यानंतर मग बघूया केवढी खापाडा भेटतायत ती. आणि खापाड बोललं जातं आमच्या भाषेत याच्यामध्ये. बघतोय पाण्यामध्ये आपण गरी सोडलेले आहे आणि हे बघा नदीचं पाणी अगदी झुलझुल झुलझुल वाहत आहे अगदी दुधाप्रमाणे. आणि दुधाप्रमाणे वाहून या पाण्यामध्ये जणू काय असं वाटतंय की आतमध्ये आंघोळ करावीशी, कारण का पाणी जरा गरमी पण होते. आणि तिकडे तन्मय अगदी कातलावर उभा राहिला ते बघा. अगदी या नदीला भरपूर पाणी असतं. आता पाऊस कमी असल्यामुळे जरा पाणी कमी आहे. आणि आता आपण गरी लावायला सुरुवात केली आहे, बघूया.
तर मित्रांनो पहिलीच भवानी झाली आहे बऱ्याच टायमाने, हळूहळू सुरुवात झाली आहे. संध्याकाळची तिन्ही संजेच्या वेळेस मला वाटतं म्हणतात लोक की खेकडी लागतात, तर पहिलीच झाली आहे. बारकी छोटी छोटी येतील ती घ्यायची आणि रसा करायचा. ओके, हा बघ मला पकडायला जमताय, जम आईला हा घे रे. तुमचा पण आलाय, तो पण आलाय, पकडताय याला. हा मग चालेल. आगे आपण बारका आहे, चल घे चाल. हा बघा ही छोटी छोटी एक कुर्ल्या टाईप आहे का, याचाच रसा भारी होतो. आगे तन्मयने पकडला नाही, बघूया. उचल बघू दे, उचल उचल. केवढा मोठा डांग्या, अरे डांग्याच भेटलाय गड्याला. दाखव इथं. हा हा बघा खापार भेटलाय जरा, खापार हो गावठी भाषेत. हा बघा पिल्ल बघा, अशा असंख्य पिल्ल आहे ते बघा, बारीक एकदम.
पिल्ला बघा.
सोडून द्या. हे बघा, ही बघा लिव लिव करतात ते बघा मित्रांनो. अजून म्हणजे पिल्ल सोडायची वेळ अजून गेलेली नाही. आणि तन्मयला पण येतोय हा बघा. हा हा बघा छोटासा आहे. हम्म हम्म पकड पकड पकड. हा, पकडला आहे. हा मीडियम साईज आहे. हा बघा तर नदीत पिल्ल सोडली जात आहे. पण काय होतंय, पिल्ल अजून आहेत बघ. हम्म दोन भेटलेले आहेत. तर अशा प्रकारे
पकडलाय पकडलाय. वाह, उसका कोई नहीं, उसका तन्मय भाई है. कडक ले ले नर नर.
पाणी खोलवर आहे. हा छोटासा आहे, थोड्या थोड्या टायमान लागताय पण बऱ्यापैकी लागतायत. मीडियम साईज सगळी जमवतात ना, कोण कोण येतात. ही मादी आहे, ही बघा, काष्टी बघितली त्याची, ही बघा.
मादी.
हा मोठा चांगला आहे, मोठा चांगला आहे का? बोल जरा बोल.
चांगला आहे.
हा बघ. हे आया आया आया.
आवाज पकडताय आलाय वाटतं. गड्याला बऱ्याच टायमान आलाय. जवळ जा, जवळ जा, जवळ जा. हा पकडला नाही गड्यान, पकडला ना. हम्म बघूया केवढा आहे. हा ओके, बघा कशी कशी गरी लावतात, कुठे कुठे उभे राहून.
पिल्ला आहे. ह्याच्यात.
आणि हा डोहा आहे, चायचा डो म्हटलं जातं याला. या ढोवात पण खिरवी बरीच लागतात, पण जरा पाणी कमी असल्यामुळे काय खेकडी म्हणजे आता मला वाटतं आलाय खेकडा गरीला असं वाटतंय. हा टिपताय टिपताय, आलाय आलाय, हा आलाय, पकडला ना बघा. हा असा वरवर आणायचा आणि गरीला खेकडा पकडायचा.
तर
मित्रांनो आता आपण आलोय अगदी आमच्या वरती सुभाष साळवी म्हणतात त्यांच्या आग्राजवळ आलेलो आहे. आणि हा एक छोटासा मिनी धबधबा, अगदी काळ्या कातल्यावरून वाहत आलेला झुलझुल हा दुधाचा झरा वाटतोय. खेकडा दिसतोय तुम्हाला, आला आला आला, हा बघा, हा बघा, तो जरा नाटकं करतोय. हम्म हळूहळू पुन्हा पुढे पुढे येतोय. हा बघा, अजिबात गरी हलवायची नाही, पण तो हळूहळू आला पाहिजे. हो, त्याला दिसला पाहिजे. हा हा बघा, तो जरा नखरे करतोय येण्यासाठी. हो, वरती चढलाय दगडाच्या, पुन्हा उतरला खाली. आणि अजूनही त्याला कळत नाही मला वाटतं कुठे मांस आहे काय आहे, पण आता बघितलं असं वाटतंय. बघा, हम्म आला आला, पकडला. तुषार इकडे हा बघा, पकड.
हो, मांस पकडलेला आहे त्याने. आणि अशीच ही नदी आपली काय करते की काळ्या या खडपामधून, या दोन द डोंगराच्या दरीमधून आपली जागा बनवत अगदी हे पाणी अगदी आपल्या समुद्राला म्हणजे सरिता ही सागराला मिळण्यासाठी जाते. हे बघा. आणि हे एक जबरदस्त असं हे देखावा हा फक्त आपल्याला गावाकडेच आणि निसर्गाच्या या सान्निध्यातच पाहायला मिळतो. आणि या निसर्गाच्या सान्निध्यात अशी ही गावकरी आणि ही मुलं वगैरे काय करतात तर खेकडी आणि मासे हे कोकणातलं खाद्य आहे आणि ते खाद्य पकडण्याचं काम चालू असतं. हे बघा, नदीतलं पाणी अगदी सफेद पाणी, स्वच्छ पाणी असं दिसतंय. आणि हीच गावाकडची खरी जी पूर्वीपारपासून जी मजा आहे, आनंद आहे. ठीक आहे, आता वेळेनुसार काय झालंय की पर पैसा हा खूप महत्त्वाचा होत चाललाय. पण मित्रांनो, पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढीच ही खरी मजा पण या पावसामध्ये आणि या सरिताच्या या नदीच्या कुशीत येऊन घेण्याची जी आगळीवेगळी मजा आहे ती कोणीच देऊ शकत नाही, पैसाही देऊ शकत नाही. आणि हाच खरा तो क्षण असतो. ते लाजत लाजत येतो. हा बघा, आला आला, लाजत लाजत आलाय. सावकाश पकडू दे, पकडू दे, पूर्ण पकडला नाही. हा, आता वर कर घरी, फक्त घरी वर कर अशी. हा घे, जा पटकन, जा पटकन, पटकन जा. हा पकडलास? चपकान टाकला नाही. हा खोदून काढतोय वाटतं.
काय
का आला? हा पकडला नाही, शेवटी गड्यान सोडला नाही. हम्म पकडला पकडला. तुषार, तन्मय इकडे, पकडला नाही. लवकर ये, लवकर ये, वडतोय. अरे लवकर ये, पकड. खायला पण सुरुवात केला. तर मित्रांनो काय आलाय, शेवटी काहीतरी झाला. तो बघा आमचा पट्ट्या घरी सोडतोय आणि आता निघालोय घरी. तर घरी निघाल्याच्या नंतर म्हटलं काहीतरी आल्यासारखा फायदा झाला आहे बघा. काही ना का होई,
पाणी कमी असून
काही ना काय होई, पण खेकडी मिल गई. हे बघा खेकडी मिळाले.
पाणी कमी असून
पाणी कमी असून सुद्धा, म्हणजे आम्ही विचार केला होता की मिळ मिळतील की नाही मिळतील, पण थोडीफार मिळाली. आणि रस्सा, आणि बघूया आता आपण घरी गेलो, कारण आता बरीचशी बराचसा वेळ झालेला आहे.
बघूया बाहेर.
आणि बराच वेळ झाल्या म्हटल्याच्या नंतर पावणे सात वाजलेत मित्रांनो नदीतच. आणि आता घरी जाऊ आणि बघूया खेकडी किती मिळाली ती. तर आता आपण आलो घरी आणि पिशवी खोलून बघणार आहोत खेकडी सगळी किती भेटले ती.
तर खोलतोय
कोण?
तुषार आमचा पिशवी.
हम्म.
हा टपामध्ये, टपामधून प्लास्टिकचे आहे ना. हा ही बघा खडखडायला लागली. आवाज बघा किती येत आहे, जसा काय टाल वाजताय. हा
हम्म.
बऱ्यापैकी भेटले आज, बऱ्यापैकी आहे. हा एक मोठा भेटलेला बापासला, हा बापासला भेटलेला मोठा. तर मित्रांनो बघितले आपल्याला एवढी का लेट गेलो पण खेकडी थोडीशी भेटली आहे कालवानापुरती, रश्श्यापुरती. आणि नक्कीच पुढचा व्हिडिओ तुम्हाला दुसरा खेकड्यांचा किंवा अजून कोणताही नक्कीच येईल. तर पाणी कमी होतं नाही, नदीत खेकडी किती भेटली ते आपण तुम्हाला दाखवलेले आहे. तर नक्कीच पुन्हा पुढच्या लॉगमध्ये आपण नक्कीच पुढचा लॉग येईपर्यंत वाट बघायची आणि तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम्म.